कर्जत तालुक्यातील चापडगाव इथं जनावरं चोरणाऱ्या चोरांनी पाठलाग करणाऱ्या पोलीस गाडीवरती केलेल्या गोळीबारामध्ये पोलीस गाडीचे चालक पवार हे गंभीर जखमी झाले असून यामुळे ताबा सुटलेल्या जीपचा मोठा अपघात झाला. गाडीतील दुसऱ्या एका आरोपीनं प्रसंगावधान राखून जीपवर ताबा घेतल्यानं अपघात टळला असून चौघा जणांचे प्राण वाचले आहेत.
कर्जत तालुक्याची पोलीस स्टेशनच्या शासकीय जीपमधून सहाय्यक फौजदार रत्नाकर मकासरे, पोलीस नाईक एस डी लोखंडे व चालक पोलीस नाईक बी आर पवार हे रात्रीची गस्त घालत चापडगाव परिसरात गेले होते. या परिसरातील तालुक्यातीलच दिघी येथील किशोर भगवान थोरात याचे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कोर्टाचे अटक वॉरंट असल्यानं या आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेऊन रात्रीचे तीनचे सुमारास पोलीस वाहन पुन्हा कर्जतकडे येत होतं. नंतर सोलापूर हायवेवर चापडगाव येथे बस थांब्यावर पोलीस वाहन आले असताना समोरून कर्जतकडून एक पांढऱ्या रंगाचं पिकअप आल्याचं दिसलं. त्यास वाहन चालक पवार यांनी डिप्पर देऊन व हात दाखवून थांबण्याचा इशारा केला. मात्र पिकअप चालकानं पोलिसांना पाहून आपली गाडी न थांबवताच करमाळ्याच्या दिशेने पळून जाण्याचा प्रयत्न केला. यामुळे पोलिसांचा संशय बळावला व त्यांनी या गाडीचा पाठलाग सुरू केला. यावेळी पिकअपच्या मागील बॉडीची काळी ताडपत्री उडत होती, त्यामुळे पोलिसांना त्यामध्ये तीन गायी दिसल्या. सदर वाहनातून गायीची चोरी होत असल्याचा संशय अधिकच वाढला. पोलिसांनी त्या गाडीचा पिच्छा सोडला नाही व पाठलाग सुरूच ठेवला. शेवटी चापडगावचे जवळ पोलीस जीपनं या पिकअपला गाठले असता पिकअपमध्ये चालकासह तिघेजण बसलेले दिसले. पिकअप चालकाच्या अंगात पांढरा शर्ट तर क्लीनर साईडच्या इसमाच्या अंगात काळपट रंगाचा शर्ट पोलिसांनी पाहिला. शेवटी चापडगाव बस थांब्यावर पोलीस जीपनं या पिकअपला गाठलेच, मात्र बरोबरीनं या दोन्ही गाड्या अत्यंत वेगात होत्या व तेवढ्यात पिकअपमधील क्लीनर साईडला बसलेल्या इसमानं आपल्याकडील अग्निशस्त्रातून पोलीस वाहनाच्या दिशेनं गोळीबार केला. यातील एक गोळी पोलीस वाहनाचे चालक पवार यांच्या उजव्या खांद्याला लागल्यानं पवार यांचा जीपवरील ताबा सुटला व काही वेळात गाडी कल्याण नन्नवरे यांच्या दुकानाच्या संरक्षक भिंतीवर जाऊन धडकली, असे फिर्यादीत म्हटले आहे. तर या सर्व घटनाक्रमातील प्रत्यक्ष सर्व घटना जवळून पाहणारा पोलीस जीपमधील किशोर थोरात यांनी याबाबत माहिती देताना.
पोलिसाची गाडी माझ्या घरी दोन वाजून चाळीस मिनिटांनी आली. मी त्या गाडीत बसलो. बसल्याच्या नंतर कर्जत रोडने निघालो. निघाल्याच्या नंतर नागेश घनवाडाच्या घराच्या अलीकड एक पिकअप आम्हाला ओव्हरटेक केलं. तो काही थांबला नाही. पोलिसांनी त्यांचा पाठलाग केला. पाठलाग केल्याच्या नंतर करमाळा रोडने निघाल्याच्या नंतर युवराज पेट्रोलियम तिथं त्यांनी गाडी वळून सपाटे आप्पाच्या तिथं गाडी पोलिसांनी काठ्या मारल्या. काठ्या मारल्याच्या नंतर चौकात, चापडगाव चौकात तिथं गोळीबार केला. केल्याच्या नंतर पोलीस घायाळ झाल्याच्या नंतर माजलगाव रोडनी फास्ट गेला.
आणि नंतर पोलिसाला गोळी लागल्याच्या नंतर पोलिसांना काही कळालं ना कळाल्यामुळं पोलिसांची टिरिंग मी उभा राहून ती वळवल्याच्या नंतर गाडी कठड्यावर जाऊन आदळली.
पोलिसांनी सकाळी अत्यंत घाई करत गाडीतील गायी मालकाच्या ताब्यात दिल्या व सदरचा पिकअप हा जागेवरून हलवला असून यामुळे औरंगाबाद येथून आलेल्या ठसे तज्ज्ञांनी नाराजी व्यक्त केल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी आमच्या प्रतिनिधींना दिली आहे. आजच्या या भयानक घटनेत साध्या गाई चोराकडे जर बंदुका असतील तर पुढे काय होईल अशी चिंता व्यक्त केली आहे व या गोळीबारानंतर ताबा सुटलेल्या जीपला सावरून एक मोठी दुर्घटना टाळल्याबद्दल किशोर थोरात यांचे दिघी येथे जाऊन कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती प्रकाश शिंदे यांनी कौतुक केलंय. यावेळी दिघीतील अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी आशिष बोरा, jeevan news, महानगराची लाईफलाईन, कर्जत.